आज आपण Ujjwala's Kitchenमध्ये बघणार आहे kolambi fry. ही धुवून झालेली कोळंबी यामध्ये चिमूटभर मीठ घालून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनिटासाठी अशीच ठेवायची आहे. तर आता याला मीठ लावून पाच मिनिटं झालेली आहे. यामध्ये चिमूटभर काळी मिरी पावडर घालायची आणि जर तुम्ही तुमच्याकडे काळी मिरी पावडर नसेल तर फ्रेश असे दोन काळी मिरी घ्यायचे आणि ते चांगले असे बारीक कुटून घ्यायचे, त्यामुळे फ्लेवर जो आहे तो अगदी छान येतो. त्यामुळे काळी मिरी फ्रेश कुटून जर तुम्ही यामध्ये घातली अतिशय चांगलं. आता यामध्ये पाव चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची किंवा कुटून घ्यायचं आलं लसूण पाव चमचा भरेल इतपत. आता यामध्ये पाव चमचा धनेपूड, चिमूटभर हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चिमूटभर गरम मसाला किंवा कुठलाही मसाला जो तुम्ही वापरत असाल नॉनव्हेजसाठी तो वापरला तरी चालेल. आता आपण ऑलरेडी यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं होतं. समुद्रातली असल्यामुळे तिला खारटपणा असतो, त्यामुळे आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व मिश्रण ह्या कोळंबीला लावून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा पाच मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, कारण हा मसालाही यामध्ये छान मुरला पाहिजे. यासाठी दोन चमचे रवा, त्यानंतर या रव्यामध्ये लाल मिरची पावडर थोडी, अगदी थोडीशी चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ, सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं. एक चमचा तेल घालते आणि आता हे तेल पसरवून घ्यायचं. आणि आता ही जी कोळंबी आहे ही ह्या रव्यामध्ये बुडवून पॅनमध्ये फ्राय करायला ठेवायची. रव्याऐवजी तांदळाचं पीठही लावू शकता, त्यामुळे छान क्रिस्पी आणि आतून मऊ अशी तयार होते. आणि खूप वेळ आपल्याला ही कोळंबी जी आहे ती फ्राय करायची नाही, कारण ती आतमध्ये ज्युसी राहिली पाहिजे. जर आपण ही कोळंबी जास्त फ्राय केली तर ती रबर सारखी होते.
गॅसची फ्लेम लो ठेवायची. एक बाजू झाली की लगेच दुसरी बाजूही परतवून घ्यायची, उलटवून शेकून घ्यायची आहे, फ्राय करून घ्यायची. ह्या कोळंबीचा आकार असा गोल व्हायला लागला की समजून जायचं की ही कोळंबी आतमध्येही शिजायला लागलेली आहे. जास्त अशी फ्राय करायची नाही. फ्राय झालेली आहे. काहींना रवा आणि काही विदाऊट रव्याची आपण तयार केलेली आहे. आणि यावर कोथिंबीर घालायची. अशी ही गरमागरम कोळंबी रवा फ्राय बनून तयार झालेली आहे.